कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर.
काय म्हणतो आणि.
आता सात मेला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता. आता सर्व मतदान केंद्रावर, दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये दोन तीन केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो. फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six percent voting झालेलं आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसाठ दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे. दोनशे चौवेचाळीस करमाळामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसाठ पॉईंट नऊ पाच एकोणसाठ दशमलव पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे चौपन्न माळशिरसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पचपन फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन sixty four point two three percent मतदान झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न माणमध्ये फिफ्टी.